महाभारताचं युद्ध सुरू होताना हे युद्ध सुरू असताना कृष्णानं अर्जुनाला सांगितलं की कर्ण आता निहत्था झालेला आहे, त्याच्यावर बाण चालवायची योग्य वेळ आहे. त्यावेळेस अर्जुनाने विचारलं की निहत्या कर्णावर बाण चालवणं अधर्म असेल. त्यावेळेस कृष्णानं सांगितलं ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं आणि त्यावेळेस हाच कर्ण तिला वेश्या बोललेला होता, त्यावेळेस त्या कर्णाचा धर्म कुठे गेलेला होता. धर्म एका बाजूने कधीच टिकत नसतो, धर्म हा दोन्ही बाजूने टिकवावा लागतो. आणि तसंच या ठिकाणी आपल्या देशाची सुद्धा आता परिस्थिती झालेली आहे. का तर या ठिकाणी आपण पाहतो कलकत्त्यातलं जे बलात्कार प्रकरण झालेलं आहे आणि या प्रकरणाविषयी बोलायची वेळ या ठिकाणी माझ्यासारख्या तुमच्यासारख्या लोकांवरती येते आणि त्या ठिकाणी एक जड अंतकरण आपलं होतंय. तर विचार करा त्या बापाची काय परिस्थिती झाली असेल ज्यावेळेस त्याला फोन येतो त्या व्यक्तीला की तुमच्या मुलीनं आत्महत्या केलेली आहे आणि त्या ठिकाणी तिची डेड बॉडी पाहण्यासाठी तीन तास थांबवलं जातं आणि तीन तास थांबवल्यानंतर ज्यावेळेस आपला तो बाप आपल्या मुलीला पाहतो आणि त्यावेळेस काय पाहतो तर नग्न अवस्थेत आपली मुलगी नाईन्टी डिग्रीमध्ये तिचे पाय या ठिकाणी पेल्विक गिर्डल ते मोडून पडलेले आहे, या ठिकाणी डोळ्यामध्ये चष्म्याच्या काचा घुसलेल्या आहेत, शरीरावरती जखमा आहेत, प्रायव्हेट पार्ट मधून रक्त येतंय. आणि अशा मुलीला ज्यावेळेस तो बाप पाहतोय त्यावेळेस त्या बापाची परिस्थिती काय असू शकते. आज या ठिकाणी जर आपण पाहायचं झालं की कलकत्त्यातलं हे प्रकरण झालं, हे प्रकरण आपल्या देशामध्ये नवीन नाही किंवा पहिल्यांदा घडत नाही. आज जगामध्ये जर सगळ्यात जास्त बलात्कार कुठं होत आहेत तर ते आपल्या देशामध्ये. आणि या ठिकाणी आपण टिंग्या मारत फिरतो की या देशामध्ये स्त्रीचा सन्मान हा देवीप्रमाणे केला जातो, स्त्री ही एक दुर्गेचं रूप आहे. आणि मग या स्त्रीचा जो अपमान या देशामध्ये, हे विटंबना आपल्या देशामध्ये होते. हे दिल्लीची निर्भया केस बघा, त्यानंतर ही हाथरस केस बघा, त्यानंतर आपली कोपर्डीची केस बघा, काल परवा झालेली यशस्वी शिंदेची केस बघा किंवा ही बदायूं केस बघा की आणि कितीतरी अनगिनत केसेस आहेत. का तर दर या ठिकाणी दोन मिनिटाला भारतामध्ये एक बलात्कार होतोय. यामध्ये कित्येक केसेस रजिस्टर होत आहेत, कित्येक केसेस रजिस्टर होत नाहीत. बरं, वारंवार या गोष्टी घडतायत आणि या वारंवार गोष्टी घडून पण या ठिकाणी कायदा आहे, कायद्याचा धाक आहे सांगितलं जातं. आणि मग हे प्रकरण थांबत का नाही? या ठिकाणी मुलगी शिकवा, मुलगी जे या ठिकाणी बाहेर पाठवा, त्यावेळेस त्या बापाच्या मनावरती आज जर पहिला प्रश्न तिच्या करिअरचा नाही उपस्थित होत, या ठिकाणी तिच्या या ठिकाणी नोकरी लागेल का, तिचं आयुष्यात काय होईल का, तर बाहेर गेलेल्या बापाला या ठिकाणी झोप येत नाही, आईला झोप येत नाही. का तर एक गोष्ट की या देशामध्ये अशा प्रकारचे नराधम फिरतायत की ज्या नराधमांना स्त्री नावाची गोष्ट म्हणजे फक्त वस्तू आहे आणि या वस्तूचा वापर कसा करायचा.
आज आपण पाहतो की मुलींवरती आपण बंधन टाकतो की तू अशी कपडे घाल, तशी कपडे घाल, या ठिकाणी अशी राहा, तशी राहा, सातच्या नंतर घराच्या बाहेर पडू नको. अरे ही गोष्ट तुम्ही मुलींना सांगता, कपड्यामुळे तिच्यावर बलात्कार होते. अरे तीन तीन चार चार वर्षाच्या लहान लहान मुलीवरती बलात्कार होतात. पंचा पंच्याऐंशी वर्ष नव्वद वर्ष झालेल्या वयोवृद्ध स्त्रियांवरती बलात्कार होत आहेत. कलकत्त्यातल्या डॉक्टरची गुन्हा काय होता? छत्तीस तास ड्युटी करून ज्यावेळेस ती विश्रांतीला जाती त्यावेळेस तर काय तिनं तसे कपडे घातले नव्हते, त्यावेळेस तिनं काय कुणाला हिंट दिली नव्हती, काय केलं होतं, तिची चूक काय होती? ज्यावेळेस तिच्यावर हा बलात्कार होतोय त्यावेळेस अशी माहिती कळते की मागच्या सहा महिन्यापासून कॉलेजच्या या ठिकाणी मॅनेजमेंट बरोबर तिचा वाद चालू आहे तिच्या या ठिकाणी पोस्ट डिग्री बद्दल, आणि हा वाद चालू आहे त्याचा परिणाम हा झालाय का तर तिथल्या डीननं त्या क्षणाला राजीनामा दिला आणि दुसऱ्या क्षणाला एका मोठ्या कॉलेजवरती त्याच पदावरती त्याची नियुक्ती होती. म्हणजे आपल्या देशामध्ये या ठिकाणी कायद्याचा धाक फक्त त्याच लोकांना आहे जे वर्ग सुशिक्षित आहेत, कायद्याला घाबरतोय. हा कायद्याचा धाक ह्या या ठिकाणी आपण पाहतो नराधमांना नाही. आज कोपर्डीचा बलात्कार झाला, किती वर्ष उलटून गेले, काय झालं या लोकांचं, काय केलं कोणी यांचं, काही केलेलं नाही. जेलमध्ये आयत्या बसून भाकरी खाते ते. अरे जोपर्यंत धाक तयार होत नाही आणि जोपर्यंत संस्कार तयार होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला सांगतो की या ठिकाणी अशा केसेस थांबू शकत नाहीत. आज मी या कायद्यावरती बोलणार आहे की दळभद्री कायद्यांविषयी मला बोलायचं आहे आपल्या देशातल्या, की हे इतके दळभद्री आहेत तुम्हाला सांगतो की बलात्कार करणारा माणूस या देशात राजरोसपणे फिरतोय. आज महिलांच्या संदर्भात आपल्या देशाचं वातावरण आपण पाहतो. साक्षी मलिक सारखी कुस्तीपटू जिला या ठिकाणी कुस्तीतून अवेळी संन्यास घ्यायचा वेळ येतो, विनेश फोगाट सारखी कुस्तीपटू, आणि यांना या ठिकाणी आपण पाहतो की यांना सुद्धा अशा गोष्टींना सामोरं जावं लागलं. म्हणजे या ठिकाणी एका महिला रेसलर लोकांना सुद्धा अशा प्रकारच्या फालतू प्रवृत्तीला सामोरं जायची वेळ आली. आणि मग या ठिकाणी या देशामध्ये या घटना ज्या घडतायत त्या घटनेचं समस्त मूळ आहे आपल्या लोकांना धाक राहिलेला नाही. काल परवा एक रिपोर्ट आला की सेफ कंट्री रिपोर्ट, की स्त्रियांसाठी सगळ्यात सेफ देश कोणता आहे, तर त्या रँकिंगमध्ये आपल्या देशाचं या ठिकाणी नामो निशान सुद्धा नाही, उल्लेख सुद्धा नाही. का तर या ठिकाणी आपल्या देशामध्ये स्त्री ही व्यक्ती आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघा, नाहीतर बाहेरच्या या ठिकाणी कुठल्याही राज्यामध्ये बघा, आज आपल्या देशामध्ये एक वेळ येते बेटी बचाव सारखी योजना काढण्याची.
म्हणजे जर एखाद्या शहरात बिबट्या घुसला तर अख्खं शहर अलर्ट होतंय, का तर तो आपल्या हल्ला करत नाही. कारण हा बिबट्या कमीत कमी प्राणी आहे आणि ह्या बिबट्याला या ठिकाणी तो स्त्री आहे का पुरुष आहे बघून नाही हल्ला करणार, तो त्याचा भक्षक म्हणून हल्ला करेल. पण आपल्या देशामध्ये एखादी स्त्री बघून या ठिकाणी स्त्री तिचा बदला घ्यायचा असेल तर तिच्यावर बलात्कार करा, तिला या ठिकाणी डिमोटिवेट करायचे असेल तर तिला या ठिकाणी आपण पाहतो की अश्लील कमेंट पास करा. आणि अशा प्रकारे स्त्रियांवरती त्याच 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 गोष्टी वारंवार घडतायत. अरे ब्रिटिश शासन होतं, तुम्हाला सांगतो अठराशे तीस मध्ये विल्यम बेंटिंगनं या ठिकाणी सतीबंदीचा कायदा केला होता. ज्यावेळेस हा सतीबंदीचा कायदा केला होता त्यावेळेस अठराशे सत्तावीस ला साडेसात हजार स्त्रिया एकट्या बंगालमध्ये सती गेलेल्याचं उदाहरण होतं. आणि ज्यावेळेस त्यानं हा कायदा केला आणि अठराशे तेहतीस ला परत सर्वे केला तर एकही स्त्री सती गेलेली नव्हती. का तर त्यावेळेस पण फालतू लोकांची संख्या कमी नव्हती, त्यावेळेस सुद्धा असा प्रयत्न केला होता. त्यानंतर कायद्यानंतर बंगालमध्ये एका ठिकाणी स्त्रीला सती पाठवण्याचा प्रयत्न झाला आणि किंवा सती पाठवली होती आणि त्या मायताला अडीचशे लोक होती. ह्या विल्यम बेंटिंगनं चौकामध्ये अडीचशेच्या अडीचशे जणाला फाशी दिली होती. लोक घाबरले, या ठिकाणी दचकले. आज आपलं शासन काय? आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो स्वतः मुख्यमंत्री आंदोलन कराय उतर. अबाई कुणाच्या विरोधात तू आंदोलन करते? मुख्यमंत्री पद तुमच्याकडे आहे, गृहमंत्री तू आहे, तू कुणाला नाही मागाय चालली? आज सीबीआयचा report, C B I case, C B I inquiry, आपल्याला माहित आहे ती दिशा सायलानी केस झाली, सीबीआय इन्क्वायरी झाली, झालं काय कुणाचं? कुणाचंच काय वाकडं होत नाही ना. वाकडं होत आहे सामान्य जनतेचं, त्या आई बापाचं, त्या भावाचं, की जो या ठिकाणी आपल्या घरातील मुलीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या आपल्या लेकराला बाहेर शिकाय पाठवतोय, या ठिकाणी तिच्या आयुष्याचा विचार करते, त्या पालकांना विचार करायची वेळ आली की खरंच आपल्या मुली सेफ आहेत का बाहेर, सुरक्षित आहेत का बाहेर? मुख्यमंत्र्यांनी आपल्याला माहित आहे लाडकी बहीण योजना काढली. अरे लाडकी बहीण योजना काढल्यापेक्षा बहिणीची सुरक्षा कशी होईल हेही कुठंतरी बघा. का तर बाजूला तुमच्या खाली बोर्डाखाली वसईला या ठिकाणी आपण पाहतो पुजाऱ्यांनी त्या एका महिलेवरती अत्याचार करून तिची हत्या केली, याला दीड महिना उलटला नाही. आणि या ज्या घटना घडतायत या घटनेला सरळ या ठिकाणी आपले कायदे जबाबदार आहेत. आज अफगाणिस्तान सारखा आपण देश पाहतो की या देशाला आपण तालिबानी म्हणतो, पण त्या देशात सुद्धा बलात्काराची केस सिद्ध झाल्यानंतर पुढच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या व्यक्तीला भर चौकामध्ये मुंडकं कापलं जातं. का होत नाही आपल्या देशामध्ये? का घडत नाही या गोष्टी? कसली आणली लोकशाही?
काय नेमकी लोकशाही कुणाच्या बोकांडी बसवायची? आज जर आपण पाहायचं झालं तर ह्या म्हणजे बलात्कार करणाऱ्या एखाद्या तरी आरोपीला तुम्ही चौकात आणा, त्या ठिकाणी चटणी भरा त्याच्यात, या ठिकाणी नागडा करा त्याला, या ठिकाणी त्याचाही गुप्तांग कापा आणि द्या त्याची धिंड काढून या ठिकाणी चौकात फाशी. काय फरक पडतोय? काय काय होईल काय? आणि दाखवा ते सगळ्या कॉलेजला दाखवा, सगळ्या या ठिकाणी शाळेत दाखवा, या ठिकाणी गावातल्या चौक कट्ट्यावर दाखवा, प्रत्येक ठिकाणी याचा लाईव्ह टेलिकास्ट करा आणि सांगा आपल्या पोरांनाही बलात्कार केलेल्याचा अंतिम परिणाम हा असतो. जोपर्यंत कायद्याचा धाक तयार होत नाही तोपर्यंत हे असे आरोपी, हे असल्या प्रवृत्तीची लोक, अहो तीन तीन चार चार वर्षाच्या मुलीवर तुम्ही बलात्कार, ऐंशी ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध स्त्रीवर बलात्कार, आणि तरी प्रकरण थांबता थांबत नाहीत. आज माझ्याकडे तुम्हाला सांगतो हा एक रिपोर्ट आहे. रिपोर्ट जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी डोळे फिरतील की हा रिपोर्ट आहे की या ठिकाणी शहाऐंशी रेप डिले आपल्या देशात होतात, त्यातले एकोणपन्नास रेपच फक्त रजिस्टर होतात. या ठिकाणी नॅशनल हेड क्राईम ब्युरोचा हा रिपोर्ट आहे. आणि एवढं जर आपल्या या ठिकाणी घडत असेल आणि आम्ही न्याय देतो, आम्ही न्यायदान करतो, अरे उशिरा मिळालेला न्याय हा एक अन्यायच असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. न्याय हा वेळेतच मिळाला पाहिजे आणि वेळेतच त्या गोष्टी घडल्या पाहिजेत, तर अशा गोष्टीला कंट्रोल होतो. मी हैदराबाद पोलिसांना खरंच शाबासकी देतो. प्रियंका रेड्डी केसमध्ये त्याच ठिकाणी नेऊन आरोपींना धडाधड ज्या प्रकारे गोळ्या घातल्या, खरंच त्या गोष्टीची गरज आहे आपल्या देशामध्ये, आवश्यकता त्याच गोष्टीची आहे. का तर हे बघा, आपला देश स्त्रीच्या इज्जतीवर हात घातल्यावर रामायण महाभारत घडवणारा देश आहे. पण आज आपल्याला एक मेणबत्ती जाळत बसायची वेळ आलेली आहे. आम्हाला न्याय द्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण पाहतो की अशी घटना करणाऱ्या सावकाराला छत्रपती शिवाजी महाराजांनी भर चौकात हातपाय तोडून त्याचे टाकलेले होते. अरे जे संविधान दिलं त्या संविधानाला या ठिकाणी आज असे रक्षक भेटलेले आहेत की हे संविधान लोळं पांगळं करून सोडले या लोकांनी. आणि ह्या देशामध्ये आज आपण पाहतो की आमचा देश आहे, स्त्रीचा सन्मान करतो, देशाला सुद्धा आम्ही माता मानतो, नदीला सुद्धा स्त्रीच्या नावानं बोलवतो. अरे ज्या बंगालमध्ये या ठिकाणी दुर्गा मातेची पूजा केली जाते, एवढा मोठा स्त्रीचा सन्मान केला जातो. एकोणीसशे आठ मध्ये ज्यावेळेस खुदिराम गो बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी मेजर कॅन्डीच्या गाडीवर बॉम्ब टाकला होता आणि त्यामध्ये तीन स्त्रियांचा मृत्यू झाला होता, त्यावेळेस प्रफुल्ल चंद्र चाकी यांनी बा जवळचा रिव्हॉल्वर काढला आणि स्वतःच्याच कानावर ठेवून या ठिकाणी गोळी झाडली. का तर त्यांचं म्हणणं होतं की माझ्या हातून स्त्रीची हत्या होणं ह्या गुन्ह्याला जगात कुठं माफी असू शकत नाही आणि जगानं माफी केली तर करू द्या, मी स्वतः मला कधीही माफ करू शकत नाही.
अरे हा सन्मान करणारा देश आहे स्त्रीचा, आणि या देशामध्ये आज आपण पाहतो पॉर्न व्हिडिओ पाहिला जगात नंबर वन आपण व्हीपीएन वर. या ठिकाणी आपण जर आपला विचार केला की का हे पॉर्न व्हिडिओ पाहायची वेळ पोरांवरती आलेले आलेले आज आपण त्या ठिकाणी आपण पाहतो की आपलं पोरबाळ काय करते याचाही थोडा अभ्यास करा. या ठिकाणी ते बाहेर सात नंतर कुठं तरपाडतंय, या ठिकाणी कुठल्या संगतीत राहतंय, कुठं जाऊन मूत पेतय, या गोष्टीचा विचार जोपर्यंत आईबाप करत नाहीत तर मी सांगतो असे आईबाप सुद्धा फासावर लटकवले पाहिजेत. अहो तुम्ही फक्त तुमच्या मुलीला सल्ला देऊ शकताय का? तुमच्या पोराला सल्ला द्या की जगामध्ये ज्या स्त्री आहेत ती कुणाची तरी बहीण आहे, ती कुणाची तरी आई होईल. या ठिकाणी आपण पाहतो जोपर्यंत हे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचे हे संस्कार समाजाच्या नसा नसापर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी ह्या केसेस चालू राहणार. आणि माझं सरकारला या ठिकाणी एवढंच सांगणं आहे, या ठिकाणी माझं नाही सांगणं, एका या ठिकाणी अत्याचारित बाप असेल पुरीचा, अत्याचारित पुरीची आई असेल किंवा सगळा समाज असेल, आमच्या सगळ्यांचं एकच सांगणं आहे आणि ते म्हणजे ह्यात राजकारण करू नका. बलात्कारात कसलं राजकारण करताय? या ठिकाणी तुम्ही जोपर्यंत सक्त होत नाही आणि टाईट कायदा येत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतो आपल्या देशात असंच घडणार. अरे पेपर फुटी सारख्या मॅटरमध्ये माझ्या डोळ्यासमोर काय आरोप येतं, दहा दहा पेपर फोडलं, चार चार वेळा जेलला गेलं तरी बाहेर येऊन अकरा पेपर फोडते ती. का का तर धाक नाही. अरे डबरी डबरी बारक्या पोरांच्या हातात तुम्ही टू व्हीलर देता, या ठिकाणी हजारो कायदा आहे तरी ते पोरग स्पीडनं जातंय, स्वतःचा हातपाय मोडून घेतय, लोकाला धडकून येतंय आणि तरी हे या ठिकाणी चालूच राहतं. का? धाक नाही. धाक फक्त त्याच माणसाला, आमच्यासारख्या माणसाला. आम्ही एखादा सिग्नल मोडायचा विचार करतो, नको फाईन बसेल, दंड पडेल, शिक्षा होईल, काहीतरी होईल. म्हणजे जे एज्युकेटेड लोक आहेत, शिकलेले लोक आहेत, ज्यांना सगळंच कळतंय, त्याच लोकांना कायदा गुंतवणार, त्याच लोकांना अडचणीत आणणार. पण या ठिकाणी जी अवलाद अशी आहे अशा अवलादींचं कुणी काय करणार? जोपर्यंत ही अवलाद देशात फिरती त्यांना कशाचा धाक आहे? अरे धाक दाखवावा लागेल आणि जोपर्यंत हा धाक दाखवला जात नाही तोपर्यंत या ठिकाणी मुली बाळी आपल्या देशात सुरक्षित नाहीत. आणि जोपर्यंत ज्या देशात एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जिथं स्त्रीचा सन्मान केला जातो देवाचं अस्तित्व त्याच ठिकाणी असतं. आणि ज्या देशामध्ये स्त्रीचा सन्मान केला जात नव्हता, ज्या देशात स्त्रिया सती पाठवल्या जायच्या, बालविवाह केला जायचा, अशा देशाला स्वतःचं पाप फेडावं लागलेलं आहे. का तर दोनशे वर्ष ब्रिटिश बोकांडी येऊन बसलेले होते आणि उद्या सुद्धा आपल्याला हे दिवस लांब असणार नाही.
का? का तर एकच कारण आहे, का तर ज्या देशामध्ये स्त्री सुरक्षित नाही, ज्या कुटुंबात स्त्री सुरक्षित नाही, ज्या कुटुंबातली स्त्री या ठिकाणी डोळ्याचे अश्रू या ठिकाणी डोळ्यात ठेवून झोपी जाते, ते कुटुंब जसं कधी सुधरू शकत नाही तसा तो देश सुद्धा कधी सुधरू शकत नाही. त्यामुळं या ठिकाणी मी एक आव्हान करतो आणि ते आव्हान असं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी त्या बिचाऱ्या मुलीला न्याय मिळावा. का तर एक माणूस तिथं नाही, एकशे एक्कावन्न ग्रॅम या ठिकाणी जर वीर्य सापडत असेल तर तुम्ही विचार करा, पंधरा ते वीस जणांना तिच्यावर अत्याचार केला असेल, काय चूक असेल तिची? पंधरा ते वीस जणांना अत्याचार करण्या इतपर तिनं कुणाचं काय गोड मारलं असावं? एक शिक्षण घ्यायला ज्यावेळेस आपण एक ट्रेनी डॉक्टर पाहतो, अरे एखाद्या सालगड्यापेक्षा यांची अवस्था वाईट आहे. दहा बारा बारा तेरा तेरा चौदा चौदा तास ड्युटी करावं लागते. या ठिकाणी हॉस्टेल जर तुम्ही बघितली तर या ठिकाणी हे जाडीत कुठं तरी ना तिथं सीसीटीव्ही आहे ना तिथं वॉचमॅन आहे. अरे जर वॉचमॅन असला तर त्याची सुद्धा भीती आहे. अरे भीती कुणाची? सत्त्याण्णव टक्के तर केसेस अशाच आहेत की ज्यामध्ये ओळखीच्याच माणसांनी बलात्कार केलेला आहे. तीन टक्के केसेसमध्ये कुठंतरी अनोळखी दिसते. अरे विश्वास ठेवाव कुणावर? मुलींनी स्वतःचे आईबाप सोडले तर मुलींनी कुणावरही विश्वास ठेवू नका. मी मुलींना आव्हान करतो, कुणावरच विश्वास ठेवू नका. तुम्ही तुमची सुरक्षितता स्वतः ठेवा. हे पाला मोठा खंजर चाकू ठेवा जवळ, या ठिकाणी टाका बोक्सून एखादा, काय फरक नाही पडत, काय फरक नाही पडत. या ठिकाणी मी तुमचा भाव म्हणून तुमच्या बरोबर उभा राहील. हजारो असे माझ्यासारखे तुमच्या बरोबर उभा राहतील. जो ज्या दिवशी तुमच्या जीवावर आणि या ठिकाणी तुमच्या आबरूवर विषय येईल ना, त्या दिवशी मागं हटायची काही गरज नाही, काही विचार करायची गरज नाही. आणि या ठिकाणी मला म्हणजे ही गोष्ट बोलणं याच्यासाठी तुम्हाला सांगतो, जो काय त्रास होतोय, जे काय भावना माझ्या या ठिकाणी उफळून येत आहेत, त्या भावना या ठिकाणी मला व्यक्त करणं खरंच या ठिकाणी जमाना झालेला आहे. का तर एक घटनाच अशा प्रकारे आहे की या घटनेचा फक्त आपण निषेध करतोय, पण निषेधावर थांबून चालणार नाही, तर काहीतरी कृती करावं लागेल. आणि ही कृती अशी करावं लागेल की अशा करणाऱ्याच्या मनात एक दहशत तयार करावं लागेल. आणि जोपर्यंत ही दहशत होत नाही, जोपर्यंत या ठिकाणी आरोपी फासावर जात नाहीत आणि जोपर्यंत समाजासमोर आणून त्यांना हाल हाल करून आपण मारत नाही, तोपर्यंत ही प्रकरणं थांबत नाही. ती बाकी त्या गोष्टी आम्हाला सांगूच नका. कायदा आहे, कायद्याचा न्याय आहे, कायद्याचं शासन आहे, का दुनियादारी आहे, लोकशाही आहे. नका नका नका, आम्हाला या ठिकाणी या गोष्टी कुणी बोलूही नाही आणि कुणी सांगूही नाही. बस एवढ्यावरती मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.